बघा, एक नाव 6 तासात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 8 किलोमीटर आणि प्रवाहाच्या दिशेने 32 किलोमीटर जाते. तीच नाव त्याच वेगाने प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 20 किलोमीटर आणि प्रवाहाच्या दिशेने 16 किलोमीटर अंतर अवघ्या 7 तासात पार करते. तर नावेचा संथ पाण्यातील वेग आणि प्रवाहाचा वेग अनुक्रमे किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. किंवा माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा, तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड सरावासाठी प्रश्न अभ्यासता येतील. हा प्रश्न कसा सोडवायचा तुम्हाला आम्हा सगळ्यांना माहित आहे की जसं प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग यासाठी हे सूत्र आहे एक्स वजा वाय, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. फक्त इथं अंशस्थानी एक घ्या आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग उदाहरणार्थ यम आहे हे गृहीत धरा. आता प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्याचं सूत्र यक्स अधिक वाय आहे, हे तुम्हाला आम्हा सगळ्यांना माहित आहे. फक्त अंशस्थानी एक घ्या आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग एन आहे बाबा असं गृहीत धरा. पुढे चला, आता गणित काय म्हणते की एक नाव 6 तासामध्ये अवधी 6 तास बरं का, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 8 किलोमीटर म्हणजे इथं 8 यम अशी सूत्रबद्ध मांडणी करा. हे 8 यम का, तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 8 किलोमीटर, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, त्यासाठी वेग आम्ही यम गृहीत धरला. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 8 किलोमीटर, प्रवाहाच्या दिशेने 32 किलोमीटर, म्हणजे प्रवाहाच्या दिशेने 32 किलोमीटर, प्रवाहाच्या दिशेने साठी वेगसाठी आम्ही चलपद वापरलं एन, प्रवाहाच्या दिशेने वेग आहे 32 किलोमीटर आणि प्रवाहाच्या दिशेने वेग यासाठी चलपद एन वापरलं. लागणारा वेळ किती आहे 6 तास, मग हे समोर बराबर 6, याला समीकरण 1 समजा. पुढच्या राशीमध्ये दर्शवलेली माहिती अशी की तीच नाव त्याच वेगाने प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 20 किलोमीटर, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग आहे एम, 20 किलोमीटर म्हणून 20 एम, आणि प्रवाहाच्या दिशेने 16 किलोमीटर, प्रवाहाच्या दिशेने वेग किती आहे एन, त्या 16 सोबत हे एन घ्या गुणीला, हे अंतर ती 7 तासात पार करते, हे बरोबर 7. याला समीकरण लेकरांनो 2 समजा. हे 32 सहचल पद सारखं करण्यासाठी समीकरण 2 ला 2 ने गुणा आता समीकरण 2ला 2 न गुणायचं म्हणजे 2 गुणिला 20 एम 40 एम, 2 गुणिला 16 एन 32 एन आणि 2 गुणिला 7 14. हे तिसरं नवीन समीकरण सापडते. लेकरांनो, करायचं काय माहिती का? समीकरण सापडलेलं जे हे तिसरं आहे, लक्ष द्या, या तीन समीकरणातून समीकरण 1 वजा करा. समीकरण 3 वजा समीकरण 1. लक्ष द्या, समीकरण 3 इथं मांडा. समीकरण 3 आहे 40 एम अधिक 32 एन बराबर 14. हे समीकरण 3. याच्यामधून समीकरण 1 वजा करायचं. कोणतं? 8 एम. हे 8 एम इकडे घ्या. 8 एम अधिक 32 एन बराबर 6 हे समीकरण 1 आहे. ही वजाबाकी करायची म्हणजे काय, तर इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह येणार, इथं सुद्धा वजा चिन्ह येणार. 40 एम मधून 8 एम गेले सर, 32 एम राहिले. इथं अधिक 32 एन, खालचं वजा 32 एन, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्ही संख्या जर सारख्या असतात तर त्यांचा लोप होत असतो. हे तुम्हा सगळ्यांना माहित आहे. हे बराबर 14तून 6 गेले 8, म्हणजे 32 एम बराबर 8. हे नवीन कोणतं हो, तर नवीन आम्हाला हे चौथं समीकरण सापडलं. याची सोडवण करत असताना या गणिताला थोडंसं इकडं वळतं करू, म्हणजे तुम्हाला ते चांगलं दिसावं. 32 एम बराबर 8, गोष्टी लक्षात घ्या. 32 एम बराबर 8, एमला जेव्हा एकटं कराल त्यावेळेस 8 कडे जाताना 32 भागीला स्वरूपात मांडावे लागतात. का मांडावे लागतात? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला मांडावी लागते. प्रत्येक गणिताला असलेले हे गुणधर्म आम्ही पक्के लक्षात ठेवले पाहिजे. आता यम बराबर काय सर, तर यम बराबर हा भाग जातो 8 1 8, 8 चौक 32 असा, म्हणजे हे यमचं मूल्य प्राप्त झालं 1/4. प्राप्त झाल्या यमची किंमत लेकरांनो लक्ष द्या, यमची किंमत समीकरण 1 मध्ये ठेवा. समीकरण 1 आहे 8 एम अधिक 32 एन बराबर 6. 8 एम अधिक 32 एन बराबर 6, याच्यामध्ये एम ची किंमत ठेवायची म्हणजे 8 सोबत एम गुणिला एम ची किंमत 1/4 अधिक 32 एन बराबर 6. हा भाग जातो सर 2 न, 2 गुणिला 1 म्हणजे 2 होतात, अधिक 32 एन बराबर 6. या 32 एन ला एकटं करा, 6 कडे जाताना हे 2 वजा स्वरूपात नुकतं सांगितलं त्याप्रमाणे 32 एन बराबर काय, तर ही वजाबाकी 4, एन बराबर काय सर, तर 4 कडे जाताना 32 भागीला, आता ह्याला जर संक्षिप्त केलं तर 4 1 4, 4 8 32. इथं बघा एम ची किंमत 1/4, इथं एन ची किंमत 1/8 अशी प्राप्त झाली. आता आम्ही असं म्हणू शकतो की एक छेदस्थानी एक्स वजा वाय, एम ची किंमत सापडली 1/4. एम म्हणजे काय आहे? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती, त्यासाठी गृहीत धरलेलं चलपद. मग हे एमच्या ठिकाणी समोर 1/4 असे मांडा. लक्ष द्या, दोन राशी परस्परांना भागीला तिरप्या गुणाकारानं सोडवण करत असताना 4चा गुणाकार एक सोबत, एक्स वजा वायचा गुणाकार या एक सोबत, म्हणजे 4 1 4 बराबर. ह्या पदाचा जर गुणाकार केला कुठलाही बदल होणार नाही. याचा अर्थ असा होतो की 4 किलोमीटर प्रति तास हा नावेचा, ती नाव किंवा काय आहे, काय जहाज आहे का नाव आहे, एक नाव आहे, या नावेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग सापडला 4 किलोमीटर प्रति तास. इथं एनचं मूल्य 1/8, एन म्हणजे प्रवाहाच्या दिशेने वेग, हे इथं मांडा. जसं की बाबा 1 छेदस्थानी एक्स अधिक वाय बराबर एनचं मूल्य हे काय आहे, एन आहे 1 छेद एक्स अधिक वाय, म्हणजे नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग किती, उदाहरणार्थ एन आम्ही समजला. एनचं मूल्य इथं 1 छेद ही एन आहे, लक्ष द्या, नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग किती आहे एन, आणि एनचं मूल्य आहे 1 छेद एक्स अधिक वाय, म्हणजे या एनचं मूल्य आहे 1/8 लेकरांनो. इथं सुद्धा दोन राशी परस्परांना भागीला असलेल्या तिरप्या गुणाकारानं सोडवण करू. 8 गुणिला 1 8, इकडे एक्स अधिक वाय गुणिला 1 म्हणजे एक्स अधिक वाय. याचा अर्थ असा की नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग आहे लेकरांनो 8 किलोमीटर प्रति तास. आता तुम्हाला जो प्रश्न विचारला की नावेचा संथ पाण्यातील वेग आणि प्रवाहाचा वेग अनुक्रमे किती, हे जे दोन मुख्यत्वे तुम्हाला प्रश्न विचारले, तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे पावलं लक्ष द्या. इथं एक्स अधिक वाय बराबर काय आहे, प्रवाहाच्या दिशेने वेग आहे 8 किलोमीटर प्रति तास आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती आहे सर, 4 किलोमीटर प्रति तास, म्हणजे एक्स वजा वाय बराबर 4 किलोमीटर प्रति तास. याची सरळ सरळ बेरीज करा. एक्स आणि एक्स किती होतात हो, 2x. इथं अधिक वाय वजा वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, संख्या जर सारख्या असतात किंवा पद जर सारखे असतात तर त्या दोन्ही पदांचा संख्याचा लोप होतो. हे तुम्हाला आम्हा सगळ्यांना माहित आहे. 8 आणि 4 12, एक्सला एक टकरा 12 कडे जाताना 2 भागीला एक्स बराबर काय, तर हा 6 न गेलेला भाग. हे नुसतं एक्स काय, तर या समीकरणातील एक्स म्हणजे केवळ नावेचा वेग. अर्थातच संथ पाण्यातील त्या नावेचा वेग किती, 6 किलोमीटर प्रति तास. इथं मांडतो वाटलं, संथ पाण्यात नावेचा वेग किती हो सर, 6 किलोमीटर प्रति तास. आता प्रवाहाचा वेग राहिला, प्रवाहाचा वेग किती हा तुमचा दुसरा प्रश्न आहे. तर इथं एक्स वजा वाय बराबर 4 हे जे समीकरण आहे आमचं, या एक्स वजा वाय बराबर काय आहे, 4 किलोमीटर प्रति तास. हे बघा इथं एक्स वजा वाय बराबर 4 किलोमीटर प्रति तास, म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने नावेचा वेग आहे 4 किलोमीटर. मग इथे ही प्राप्त झालेली एक्सची जी किंमत आहे एक्सच्या ठिकाणी मांडा, वजा वाय बराबर 4. आता हे 4 इकडं वडा, 6 कडे येताना ते वजा स्वरूपात आणि हे वजा वाय तिकडं पडत असताना अधिक स्वरूपात, ही वजाबाकी 2 किलोमीटर प्रति तास हा वायचं मूल्य अर्थात प्रवाहाचा वेग आम्हाला सापडला. तुमच्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर प्रवाहाचा वेग किती सर? प्रवाहाचा वेग बराबर 2 किलोमीटर प्रति तास. तुमच्या दोनही प्रश्नाचे उत्तर. पहिला प्रश्न होता नावेचा संथ पाण्यातील वेग 6 किलोमीटर प्रति तास, नावेचा प्रवाहाचा वेग किती? 2 किलोमीटर प्रति तास. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. सरावाने यश सहज सुलभ होते. सरावासाठी अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. ओके. बोट प्रवाह किंवा प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.